नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे वाय डी टॉक या शोमध्ये. मित्रांनो, तुम्ही सगळेच जण कमेंट करायचे की आम्ही बी सी ए करू, एम सी ए करू, की आम्ही इंजिनिअरिंग करू, की आम्ही बी सी एस करू, की आम्ही एम सी एस करू. आज या सगळ्याच प्रश्नांवरती दिलखुलास चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत रेणुका तनपुरे मॅम, ज्या की पायरन्स इन्स्टिट्यूटमधील I B M A या ठिकाणी एम सी एच्या एच ओ डी आहेत. मॅम, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या वाय डी टॉकमध्ये.
धन्यवाद सर, मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल.
A I, data science, cyber security.
हं.
So मी एका ठिकाणी एक रिसर्च पेपर वाचलेला, त्यामध्ये लिहिलेलं की इंडियामध्ये फक्त आणि फक्त पाच हजारच Cyber Security एक्सपर्ट आहेत On paper.
हं. अच्छा.
तर जर इंडियामध्ये एवढी पॉप्युलेशन आहे, यांच्यावरती जर सायबर सिक्युरिटीचे जर हल्ले सुरू झाले, जे की चालू झालेत बऱ्यापैकी, सो त्यातनं इंडियाला खूप मोठा धोका आहे.
हं.
कारण आज मी जर माझ्या वॉलेटमध्ये बघितलं तर हजार रुपयाच्या वरती कॅश नाही आहे, बट हा माझ्या अकाउंटला मात्र पैसे आहेत. सो मग माझा तोच प्रश्न आहे की सायबर सिक्युरिटीला स्कोप आहे, मग विद्यार्थी त्या क्षेत्राकडे का जात नाही आहे? याचा नेमका लॅकुना कुठे आहे, म्हणजे कुठे तो की पॉईंट आहे की ज्याला मुलं कुठेतरी घाबरत आहे की नाही बाबा आम्हाला सायबर सिक्युरिटीला जायचं नाही, की विद्यार्थ्यांची इच्छा आहे पण त्यांना शिकवण्यासाठी तेवढा प्रोफेशनल स्टाफ हा त्या ऑर्गनायझेशनमध्ये किंवा वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये नाही आहे का?
हं, हं. हं.
याबद्दल आपण काय बोलाल?
आपण असं बघतोय की कम्प्युटर क्षेत्र किंवा कम्प्युटर फील्ड हे सगळ्यात जास्त डायनॅमिक आहे.
हम्म.
रोज काहीतरी नवीन येते, रोजच काहीतरी नवीन येते.
हम्म, हम्म, हम्म.
सायबर सिक्युरिटीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर एम सी ए करिक्युलममध्ये खूप महत्त्वाचा फोकस ह्या नवीन अपडेटेड जो सिलेबस आहे ट्वेंटी फोर पॅटर्न त्याच्यामध्ये इन्क्लूड करण्यात आलेला आहे.
हम्म.
जर नियर अबाउट दोन वर्ष, दोन्ही वर्ष त्या विद्यार्थ्याला Cyber Security हा सब्जेक्ट आहे.
हम्म.
आणि जसं नाण्याला दोन बाजू असतात नाही का, की त्याचे फायदेही असतात आणि नुकसानही असतात. तुमच्याकडे टेक्नॉलॉजी आली, लोकं त्याच्या पळवाटा शोधणार आहेत, त्याच्यामध्ये काहीतरी नवीन प
अं, प- आपण त्याला म्हणू शकतो की काहीतरी अ, अम, एक हॅकिंग पॉईंट शोधणार आहे.
शोधणार आहेत. त्याचबरोबर मग इथिकल हॅकिंग हा सुद्धा सब्जेक्ट एम सी एच्या करिक्युलममध्ये इन्क्लूड केलेला आहे.
बरोबर. ओके.
आणि कुठेतरी एक नवीन शैक्षणिक धोरण जे आले त्यामध्ये कुठेतरी चेंज होण्याची गरज आहे. हो, आणि Cyber Security हा जो सब्जेक्ट आहे किंवा हा जो एरिया आहे तो खूप डायनॅमिक आहे.
ओके.
पण एवढंच आहे की खूप साऱ्या मुलांना त्याच्याबद्दल अवेअरनेस नाही. तर ज्या वेळेला मुलं आता एम सी ए करिक्युलममध्ये येतील त्यावेळेला हे Cyber Security या सब्जेक्टबद्दल त्यांना चांगला अवेअरनेस क्रिएट होईल, जी काही काळाची गरज असणार आहे.
हम्म.
कारण की मी जसं म्हणते ना, गव्हर्नमेंट हे डिजिटलाय डिजिटलायझेशनकडे जाते, डिजिटलायझेशनकडे जाते तेवढ्या पळवाटा पण निघणार आहे या सगळ्या गोष्टींना.
बरोबर.
तर सायबर सिक्युरिटीची सुद्धा फ्युचरमध्ये गरज पडणारच आहे.
हम्म.
मग ते सुद्धा इन सिलेबस आपल्या एम सी एच्या करिक्युलममध्ये केलेला आहे.
हम्म.